सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साक्री तालुक्यात युरिया खताची टंचाई निर्माण झाली असल्याचं निदर्शनास येत आहे. भारत सरकारच्या खते मंत्रालयाच्या अंतर्गत येणारे खते विभागाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठी खत पुरवठा योजना जाहीर केली. खत वितरण अनुकूल करणे आणि कृषी उत्पादकता वाढविणे हे या योजनेचे उद्दिष्ट होते, ज्यामध्ये विविध राज्यांसाठी वाटप समाविष्ट होते. महाराष्ट्रात युरियाची उपलब्धता प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात वेगवेगळी आहे. काही तालुक्यांमध्ये युरियाची कमतरता आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात देखील युरिया खताची कमतरता शेतकऱ्यांना जाणवत आहे. यातूनच दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील बोधगाव येथील दोन शेतकरी श्री लक्ष्मण सूर्यवंशी वय वर्ष चोपन्न व डोंगरू बहिरम वय वर्ष तेहतीस यांना आपल्या शेतीसाठी दिवसभर वन भटकून देखील युरिया खताची एक बॅग देखील मिळाली नाही. त्यामुळे त्यांचा संताप अनावर झाला. रागाच्या भरातच दहिवेल येथील भर बाजारपेठेतच त्यांनी बिसलरी बाटलीच्या रिकाम्या बाटलीत पेट्रोल भरले आणि युरिया खत न मिळाल्याच्या अतिमनस्तापात शेतकरी श्री लक्ष्मण सूर्यवंशी आणि डोंगरू बहिरम या दोघांनी आपल्या अंगावर पेट्रोल ओतून संताप व्यक्त केलाय. विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारच्या नावाने आंदोलकांकडून शिव्यांची लाखोली देत असतानाच आंदोलकांनी स्वतःच्या अंगाला आग लावण्याच्या उद्देशाने माचीस काडी पेटवण्या अगोदरच त्या ठिकाणी उपस्थित जागरूक शेतकरी श्री विजय हिरे, सरपंच बोधगाव, अण्णाभाऊ चौरे, तुषार साबळे, विशाल ठाकरे, भैया सूर्यवंशी, दिनेश सूर्यवंशी, भगवान सूर्यवंशी या जागृत शेतकऱ्यांनी युरिया खत न मिळाल्यामुळे आत्मदहनाच्या तयारीत असलेले श्री लक्ष्मण सूर्यवंशी व डोंगरू बहिरम यांना वेळीच माचीसची काडी पेटण्या पेटण्या अगोदरच त्यांच्या जीवितहानी होण्यापासून वेळीच रोखले व त्यांची समजूत काढली आहे. सदरच्या घटनेची संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी वर्गात दिवसभर चर्चा होती. सदरच्या घटनेवरून धुळे जिल्ह्यातील शेतकरी सध्या आसमानी आणि सुलतानी या दोघं संकटांचा मुकाबला करीत आहे, हेच अधोरेखित होत आहे. सध्या राज्यात आणि केंद्रात भाजपचे सरकार आहे. केंद्रात भाजपची सलग तिसरी टर्म आहे. असे असताना देखील महाराष्ट्रातील शेतकऱ्याला शेतीतील उत्पादन वाढीसाठी अत्यंत उपयोगाचे असलेले युरिया खत वेळेवर मुबलक प्रमाणात उपलब्ध होत नसेल तर हे केंद्र आणि राज्य सरकारचे अपयश मानावे लागेल. असे असले तरी दहिवलच्या घटनेवरून तरी सरकारी यंत्रणेने बोध घ्यावा आणि भविष्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या टाळाव्यात अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जात आहे. जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.